हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मी आज समोसा बनवणार आहे. यश रुद्रला तर खूप आवडतो समोसा आणि त्यांचीच फरमाईश होती की मम्मी समोसा बनव, तर नाश्त्यासाठी ना मी समोसा बनवत आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी चार ते पाच इतके बटाटे घेतलेले आहेत आणि इकडे उकडायला ठेवलेले आहे, म्हणजेच कुकरला लावून घेतलेले आहे उकडण्यासाठी. आणि आता ना आपण बटाटे उकडेपर्यंत ना तर समोस्याच्या पारीसाठी ना आपल्याला जे कणिक लागतं तर ते आपण कणिक मळूया. तर त्यासाठी ना मी दीड वाटी इतकं मैदा घेतलेला आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये एक चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने ना तर दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला गरम करून वापरायचं आहे, घट्ट तूप वापरायचं नाही आहे. तर त्यासाठी ना मी वाटीमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ते छानपैकी आता पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता ते पीठ आहे ना तर छानपैकी हाताने गुळसून घ्यायचं आहे आणि आपल्याला सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं आहे, तर ते तुपामध्ये छान पीठ सर्व गुळसून घ्यायचं आहे, जेणे की आपल्या समोस्याला लेयर सुटतील आणि खुसखुशीत होतील समोसे. त्यामुळे ना तुपामध्ये छान असं आपल्याला पीठ सर्व गुळसून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडंसं पाणी टाकून ना पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, घट्ट असं गोळा. तर तुम्ही पाहू शकता मी अगोदर ना तुपामध्ये छान पीठ गुळसून घेतलेलं आहे आणि मग थोडं थोडंसं पाणी ॲड करत करत ना छान घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावरती झाकण टाकून आपण ठेवून द्यायचं आहे. आणि आता इकडे ना बटाटेसुद्धा आपले उकडले असतील तर मी कुकर बंद करून घेते. तर छानपैकी बटाटेसुद्धा उकडले आहेत आपले, तर ते बटाट्याचे साल वगैरे काढून घेते आणि छानपैकी असं बारीक मर्च करून घेते बटाटे, म्हणजे आपण त्याची आता भाजी बनवूया. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, एक चमचा धणे, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा मोहरी, सात ते आठ लसूण पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला, गरम मसाला, परत लाल तिखट, मीठ, हळद इतकं साहित्य घेतलेलं आहे. आणि ना आता इथे मी कढईमध्ये ना एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर ना जिरे मोहरी टाकलेले आहे तडतडण्यासाठी. आणि परत ना तर जे आपले घेतलेलं आहे बडीशोप, धणे, तर ते सर्व टाकून घ्यायचं आहे. छान लाल झाले ना तर त्याच्यामध्ये लसूण जो आहे तो आपला टाकून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि छानपैकी आता सर्व मसाले त्याच्यामध्ये सर्व ॲड करायचं, म्हणजेच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद, परत चाट मसाला, गरम मसाला हे सर्व साहित्य त्यामध्ये तेलामध्ये ॲड करायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता सर्व मर्च केलेले बटाटे आहेत तर ते सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅस करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती ना आता छानपैकी आपले समोस्याचं सारण रेडी झालेलं आहे, तर ते छान आता गरम करून घ्यायचं आहे.
आणि गरम झाल्यानंतर आता गॅस बंद करून घ्यायचं आणि थोडंसं सारण ना थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. ते आपल्याला ना सारण आता समोसे आपल्याला ते सर्व कडा त्याच्या बंद करेपर्यंत ना पोळलं जातं, तर त्यामुळे ना थोडंसं सारण आपण ना थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. तर थोडंसं तुपाचा हात लावून ना छान पीठ गुळसून घ्यायचं आणि त्याची मोठीशी पारी लाटून घ्यायचं. तर मी एक मोठ्याली अशी पारी लाटून घेणार आहे. आपण चपाती जसं लाटतो ना तशा प्रकारे एक मोठी अशी पारी लाटून घेणार आहे छानपैकी. आणि मग त्याचे चार भाग कट करायचे आपण चम्मचनी आणि मग त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि मग समोस्याचा आकार देऊन ना छानपैकी त्याच्या कडाना चिमटून घ्यायच्या. तर मी अशी मोठ्याली एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याचे आता चार भाग केलेले आहेत आणि थोडं थोडं ना एक एक चमचा सारण घालून ना छान असं समोस्याचा आकार देते त्याला आणि छान त्याच्या कड्यांना असं मस्तपैकी चिमटून घेते, जेणेकरून ते सारण जे आहे ना तर तेलामध्ये नाही यायला बाहेर, त्यामुळे ना त्याच्या कडा सर्व चिमटून घ्यायच्या. आणि पहा किती सुंदर माझा समोसा तयार झालेला आहे. आणि मी हे चारहीसुद्धा सर्व सारण भरून ना समोसे तयार करते आणि मग आपण तळायला ठेवायचा आहे. तर छान मस्त आकार येत आहे समोस्याचा, अगदी मार्केटला जसे मिळतात समोसे तर तशा प्रकारे आकार आलेला आहे समोस्याचा. आणि सोपी आहे रेसिपी, काही इतकी अवघड वगैरे काही नाही. आणि मी बऱ्याच वेळा करते मुलांसाठी, काहीतरी असतंच माझं नेहमीचं करणं. तर छान अशा त्याच्या कडांना चिमटून घ्यायच्या, जेणेकरून ते तेलात सुटायला नाही पाहिजे. तर मला एक्स्ट्राचं वाटलं पीठ त्याच्यामध्ये, म्हणून मी ते चम्मचने कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्या कडा छान असं चिमटून घेतलेले आहेत सर्व समोसेच्या. तर आता माझे चार समोसे रेडी आहेत. तर आता ना मी तळायला घेते. तर गॅस ऑन करून कढई ठेवून ना त्याच्यामध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि छान तेल गरम करायला झालं ना तर त्याच्यामध्ये ना दोन समोसे सोडलेले आहेत. तर मी ना कढई छोटी घेतलेली आहे, जास्त मोठी नाही घेतलेली, त्यामुळे माझे दोनच समोसे बसलेले आहेत त्याच्यामध्ये. तर एकदाच तेल गरम झालं ना तर गॅसची फ्लेम ना लहानच ठेवायची आहे, जेणेकरून ना लवकर असं फास्ट जर समोसे तळले गेले तर ते असं खुसखुशीत नाही होणार. त्यामुळे ना मंद आचेवरतीच आपण तळून घ्यायचं आहेत की ते खुसखुस होतात त्यामुळे. आणि इथे ना मी इकडे तळेपर्यंत ना तर इकडे खाली लगेच पारी वगैरे लाटून ना समोसे रेडी केलेले आहेत. तर बारीक गॅस केल्यामुळे ना बराच उशीर लागतो समोसे तळायला, गडबड अजिबात करायची नाही, शिस्तमध्ये एकदम करून घ्यायचं. त्याच्यामुळे कसं होतील की खुसखुशीत होतात समोसे, त्यामुळे ना बारीक गॅसवरतीच आपण तळून घ्यायचे आहेत. तर माझं तिकडे तळेपर्यंत ना तर म्हटलं बाकीचे जे राहिलेले आहेत समोसे ते सुद्धा आपण करून घेऊया. तर इकडे माझे छान समोसे तळून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे समोस्यांना.
तर जे बाकीचे होते राहिलेले समोसे करून, तर ते मी आता तर सर्व समोसे तळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे माझे सर्व समोसे करून रेडी आहेत. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, असेच सारे प्रेम द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.